बघा, आज आपण चालू घडामोडीवर काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत की जे संभाव्य प्रश्न आहेत की परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते परीक्षेला विचारले जाऊ शकतात, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यांचे उत्तर पण मी तुम्हाला याच ठिकाणी दिलेले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे अचूक विधाने निवडा. आपल्याला काय करायचं आहे, अचूक म्हणजे काय, बरोबर. जे बरोबर विधान आहे ते आपल्याला काय करायचं आहे, निवडायचं आहे. तर आरोग्य हा विषय नुकताच राज्य सूचीतून समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. हे झालं पहिलं विधान. आणि दुसरं विधान आहे कायदा व सुव्यवस्था हा विषय अजूनही राज्यांच्या अखत्यारीत आहे. तर याच्यामध्ये हे जे विधान आहे हे चुकीचं आहे. आरोग्य हा विषय समवर्ती सूचीमध्ये नाही, तो राज्य सूचीमध्ये आहे. आणि जे दुसरा विषय जो आहे तो कायदा व सुव्यवस्था हा विषय अजूनही राज्यांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे राज्य सूचीमध्ये आहे. तर हे विधान काय आहे, बरोबर. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, फक्त ब. येतं लक्षामध्ये. आता याच्यामध्ये बघा, आपल्या संविधानामध्ये काय आहे की राज्यांना अधिक अधिकार दिलेले, कोणाला, राज्यांना अधिक अधिकार दिलेले आणि केंद्राला अधिकार थोडे कमी आहेत. आणि कायदाने सुव्यवस्था टिकवण्याची जी जिम्मेदारी आहे ती संबंधित राज्याची असणार आहे. आलं लक्षामध्ये. म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी काय आले, फक्त ब. तर तुम्हाला हे प्रश्न लिहायचे आहेत नंतर, त्याचं उत्तर पण मी इथं पुढे दिलेलं आहे तुम्हाला, नसेल म्हणजे आठवत तर तुम्हाला तिथं खाली उत्तर पण मी दिलेले आहे तुम्हाला. आता या ठिकाणी आपण बघूया, तीन प्रकारची सूची असते. एक असते राज्य सूची, ज्यामध्ये राज्याशी संबंधित विषय असतात. दुसरी असते केंद्र सूची, ज्याच्यामध्ये केंद्राशी संबंधित विषय असतात. आणि तिसरी असते समवर्ती सूची. समवर्ती म्हणजे ज्या असे काही विषय आहेत की जिथे राज्य आणि केंद्राला दोघांना मिळून काम करायचे ते समवर्ती सूचीमध्ये असतात. येतं लक्षामध्ये. मग बघा, राज्य सूचीमध्ये पोलीस, सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छता, रुग्णालय, दवाखाने, तीर्थक्षेत्र इत्यादी सारखे विषय असतात. टोटल राज्य सूचीमध्ये 61 विषय घेण्यात आलेले आहेत. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर सध्या भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती यादीमध्ये 52 विषय आहेत. किती विषय आहेत? 52 विषय आहेत. आणि संघ किंवा केंद्र सूचीमध्ये सध्या 100 विषय आहेत. ज्यावेळेस संविधान तयार झालं होतं त्यावेळेस संविधानामध्ये केंद्र सूचीमध्ये टोटल 97 विषय होते. आता किती विषय आहेत? 100 विषय. तर ते तुम्हाला थोडं याचं लक्ष ठेवायचं की काय महत्वाचं विचारलं जाऊ शकतं ते. येतं लक्षामध्ये. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 2022च्या नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्डनुसार भारतात महिलांवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांमध्ये सर्वाधिक प्रमाण कशाचे आहे? सर्वाधिक प्रमाण. आता असे काही क्वेश्चन जे आहेत ना ते तुम्हाला थोडे लॉजिकने सॉल्व्ह करायचे. येतं लक्षामध्ये. तर बघा, विनयभंगचे प्रकरण आपल्या आजूबाजूमध्ये कंटिन्युअसली बघायला मिळतात का? विनयभंग म्हणजे मुलींची छेडछाड वगैरे बघायला मिळतात कंटिन्युअसली? नाही, आहेत पण खूप जास्त प्रमाणात नाहीये. बलात्कार आहे खूप जास्त प्रमाणात आहे का? अरे हो का नाही? आहेत. मग दिवसाला 50-60 होतात, पेपराला बातम्या येतात. क्वचित एखादी घटना कुठे कुठे घडते. हे तर प्रश्न समजा काय येतं, सर्वाधिक गुन्हे कोणते रेकॉर्ड झालेले ते आलं लक्षामध्ये. बलात्काराच्या घटना घडतायत परंतु 4 महिन्यात 6 महिन्यात मोठी आपल्याला बातमी येते. येतं लक्षामध्ये. आपल्याला सगळ्यात जास्त घडणारे गुन्हे कोणते ते शोधायचे आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. येतं लक्षामध्ये. कौटुंबिक हिंसाचार. आता तुम्ही जर आपल्या आजूबाजूला बघितलं तर कौटुंबिक हिंसाचाराचे प्रकरण भरपूर ठिकाणी आहे. बायकोने नवऱ्यावर केस टाकली आहे, कुठं नवऱ्याने बायकोवर केस टाकली, तर ह्या गोष्टी सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्याला आढळायला मिळतात. आणि अपहरण होतात का? नाही ना. तर एक आपण अंदाज लावून सांगू शकतो की सगळ्यात जास्त रेकॉर्ड कोणाचा असणार आहे? कौटुंबिक हिंसाचाराचा. बाकी पण गुन्हे आहेत पण कमी प्रमाणात आहेत ॲज कम्पेअर टू कौटुंबिक हिंसाचार. आलं लक्षात? तर लॉजिक लावून पण तुम्ही उत्तर त्या ठिकाणी काही प्रश्नांचं उत्तर देऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला उत्तर पण दिलेलं आहे की सगळ्यात जास्त नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्डमध्ये कोणते गुन्हे आले आहेत? कौटुंबिक हिंसाचाराचे. आता मग महिलांसाठी सुरक्षेसाठी काय आहे? तर protection of woman from domestic violence act तयार केला आहे. कधी तयार झाला तो? 2005. त्याला मराठीत म्हटलं तर कौटुंबिक हिंसाचारापासून स्त्रियांचे संरक्षण कायदा 2005. कुठल्याही कायद्याला वर्ष त्या ठिकाणी दिलेलं असतं. वर्ष हे फार महत्त्वाचं असतं. वर्ष याकरता की तो कायदा कोणत्या वर्षी तयार झाला आहे ते आपल्याला कळतं. जसं right to information act 2005 येतं लक्षामध्ये, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड ॲक्ट 1919, मार्ले मिंटो ॲक्ट 1909, भारतीय स्वतंत्र कायदा 1947, ब्रिटिश प्रांतीय कायदा 1935, तर भारतीय नागरिकत्व कायदा कोणता 1955. तर कायदे येताना त्यांच्या पुढे वर्ष हे कंपल्सरी असतं. येतं लक्षामध्ये. आता या कायद्यामध्ये महिलांना काय सुरक्षा दिली आहे? तर त्यांची जी केस आहे ती फास्ट ट्रॅकमध्ये चालू जाईल, 60 दिवसाच्या आत निकाल दिला जाईल. त्याच्यानंतर तात्पुरता स्वरूपाचा मुलांचा ताबा हा महिलेला दिला जातो, महिलेला सुरक्षा प्रदान केली जाते. त्याच्यानंतर महिलेला पोटगी दिली जाते. पोटगी म्हणजे की बाबा नवरा जर सांभाळायला तयार नसेल तर अशा सिच्युएशनला एक विशिष्ट प्रकारची अमाऊंट जी आहे, विशिष्ट अमाऊंट ती महिलेला आणि तिच्या मुलांना पालनपोषणासाठी दिली जाईल. तर यामध्ये महिलांचा काय केलं आहे, सुरक्षा केली आहे. अजून एक गोष्ट यामध्ये महिलेला एक असा फॅक्टर दिला आहे की त्या कायद्याअंतर्गत महिला फक्त पतीवर नाही तर पतीशी रिलेटेड जेवढे नातेवाईक असतील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करू शकते. मग सासू सासरे असू शकतात, देराणी असू शकते, जेठाणी असू शकते, ननंद असू शकते, तर यांच्यावर सुद्धा गुन्हा या कायद्याअंतर्गत दाखल केला जातो. येतं लक्षात?
नंतर पुढचा प्रश्न आहे, रास्ता भाव दुकाने म्हणजेच रेशन दुकानांचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? त्याचे चार पर्याय दिले, जनपोषण केंद्र, जनसुविधा केंद्र, जन अन्नपूर्णा केंद्र, जन आहार केंद्र. तर याचं उत्तर आहे जनपोषण केंद्र. येतं लक्षामध्ये? याला पण तुम्ही लॉजिक लावून सॉल्व्ह करू शकता. जनसुविधा केंद्र तर येणार नाही, सुविधा म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या. जन अन्नपूर्णा केंद्र पण येणार नाही, अन्नपूर्णा म्हणजे जिथं डायरेक्ट जेवण मिळतं त्याला म्हटलं तर. जन आहार केंद्रामध्ये तुम्हाला थोडं कन्फ्युजन होऊ शकतो, पण आहार म्हणजे पण काय, जिथं डायरेक्ट खायला मिळतं ते, म्हणजे उत्तर काय आपलं जनपोषण केंद्र. पण हे असं लॉजिक लावून प्रत्येक वेळेस उत्तर बरोबरच येईल असं काही नाही, हा, काही काही वेळेस चुकीचं पण राहू शकतं. तर याचं उत्तर मी पुढचं तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे नेक्स्ट स्लाइडला तुम्हाला उत्तर डायरेक्ट दिलंय मी. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या पेन्शन योजनेतील केंद्राच्या योगदान रकमेविषयी अचूक विधान ओळखा. आता केंद्राच्या योगदानाचा अर्थ काय होतो की जेव्हा एखादी पेन्शन योजनेचा तुम्ही लाभ घेतात तर समजा तुमचे 5 रुपये जमा होत असतील तर तिथं केंद्र सरकार पण 5 रुपयाला 10 रुपये, 15 रुपये, 5 रुपये जोडीस तोड तेवढे पैसे तिथं टाकत असतात. जसं PF आहे तर PF तुमचा समजा 2000 कट होतो तर गव्हर्नमेंट 2000ला 2000 टाकतो, म्हणजे तुमचा PF किती स्टोअर होतोय 4000. पण अशा सिच्युएशनमध्ये काय होतो, हा पैसा कोण वापरतो तुमचा, गव्हर्नमेंट वापरतो. जसं तुम्ही आता पेन्शनमध्ये पैसे टाकतायत तर समजा तुम्ही दर महिन्याला एक NPS pension काढली जे की कमीत कमी 500 पासून काढू शकता, जास्तीत जास्त किती पण. तर समजा दर महिन्याला तुम्ही 500-500 रुपये टाकतायत, कशामध्ये, नॅशनल पेन्शन योजनेमध्ये, NPS national pension स्कीममध्ये टाकतायत, किती किती रुपये, 500-500 रुपये. तर ते 500 रुपये कुठे अकाउंटला जमा होतात का? नाही, तर तो पैसा जातो गव्हर्नमेंटला, गव्हर्नमेंट तो पैसा वापरतो आणि ज्यावेळेस तुमची पेन्शन मॅच्युअर होईल वयाच्या 60व्या वर्षी वगैरे जेव्हा पण, तेव्हा गव्हर्नमेंट तो पैसा तुम्हाला व्याजासकट देतो. येतंय लक्षामध्ये? जसं आता तुम्ही बँके खात्यात पैसे टाकले, जाऊन बँकेत जमा केले 5000 रुपये तुमच्या सेव्हिंग अकाउंटला, ते पैसे कुठं असतील, सेव्हिंग अकाउंटलाच. येते लक्षात? ते तुम्ही कधी जाऊन काढू शकतात. पण NPS चे पैसे कुठल्या अकाउंटला राहत नाही, ते तुम्ही जमा करतायत, ते कटिंग होते, पण तो पैसा कोणाला गेला, गव्हर्नमेंटला. मग गव्हर्नमेंट हे 20-30 वर्ष तुमचा पैसा वापरणार आणि पैसा वापरल्याच्या बदल्यात तुम्हाला व्याजदर देणार, आणि ते व्याजदर नॅशनल पेन्शन स्कीमसाठी किती आहे सध्या, 14% आणि युनायटेड पेन्शन योजनेसाठी आहे 18.5%. मग आपल्याला विचारलंय कोणतं विधान योग्य आहे, तर दोघी विधानं काय आहेत, योग्य आहेत. म्हणून आपलं उत्तर काय आलं, अ आणि ब दोन्ही योग्य.
पुढचा प्रश्न आहे आपलं, एखादी राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश पूर्ण साक्षर घोषित करण्यासाठी तेथील साक्षरता दर किमान किती असायला हवा? जसं आपण म्हणतो केरळ हे 100% साक्षर राज्य आहे, परंतु केरळमध्ये एकही माणूस अंगठे बहादूर भेटणार नाही का? तर भेटेल. मग 100% साक्षर कसं म्हटलं जाईल? तर त्यांनी काय म्हटले की एखादी राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश 100% साक्षर असण्यासाठी त्या ठिकाणी कमीत कमी 95% साक्षरता असली पाहिजे. किती टक्के? 95%. तर आपण त्या राज्याला 100% साक्षर त्या ठिकाणी मानू शकतो. हे तर लक्षात आहे. सध्या भारतामध्ये एकमेव राज्य 100% साक्षर आहे, कोणतं आहे? केरळ आहे. लक्षात. तब्बल 48 वर्षांनी अरबी समुद्रात ऑगस्ट 2024 मध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळाला काय नाव देण्यात आले? त्याचं नाव आहे आसना. काय नाव देण्यात आले? आसना. महिला रोख निधी देण्याची तरतूद असणारी सुभद्रा योजना अलीकडेच कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर त्याचं राईट आन्सर आहे ओडिशा. समजा एखाद्या वेळेस तुम्हाला माहितीच नाही की कोणतं राज्य आहे आणि पर्यायामध्ये ओडिशा आहे, तर 70% वेळेस उत्तर ओडिशाच असणार आहे, कारण की ओडिशा असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये भरपूर साऱ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. प्रत्येक गावात गोशाला उभारण्याची तरतूद असणारी वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ज्या ठिकाणी गोशालांसाठी म्हणजे गायींसाठी एक आश्रयस्थळ त्या ठिकाणी निर्माण करण्यात आले, त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. काय आहे? मध्य प्रदेश. हे लक्षात ठेवायचं तुम्हाला आणि लिहून पण घ्यायचे आहेत नोट्स तुम्हाला. वीज कोसळून होणारे मृत्यू कमी करण्यासाठी 20 लाख ताडाच्या वृक्षांची लागवड करण्याची घोषणा अलीकडेच कोणत्या राज्याने केलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा. काय आहे? ओडिशा. मी काय बोललो तुम्हाला, जर समजा माहीत नाही कन्फर्म तर उत्तर काय टाकायचं? ओडिशा. येतं लक्षामध्ये. आता ताडाच्या झाडाने काय होईल? तर जनरली काय होतं, पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस विजा कडकडतायत त्यावेळेस झाडाखाली थांबलं पाहिजे का नाही थांबलं पाहिजे? नाही थांबलं पाहिजे. काय होतं की झाड पूर्ण पाण्याने ओलं झालं असतं आणि म्हणून त्या ठिकाणी वीजला ते अट्रॅक्ट करतं. येतं लक्षामध्ये. बऱ्याच वेळेस बिल्डिंगांवर एक तांब्याचा मोठा तार लावलेला असतो, गज, तो काय करतो, ती वीज त्याच्याकडे अट्रॅक्ट करतो आणि जी बिल्डिंगवर कोसळणारी वीज आहे ती बिल्डिंगवर न कोसळता त्या तांब्याच्या तारेत कोसळते आणि तो तार सगळी खाली तिला आर्थिंग दिलेली असते.
म्हणजे ती वीज त्या तारेत जाऊन ती कुठं चालली जाते? जमिनीत चालली जाते. तसं इथं काय होतंय, झाडावर वीज कोसळल्यानंतर त्या ठिकाणी झाड हे बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, पण ते ओलं असल्यामुळे ते आता गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी होऊन गेली. म्हणजे तिथं ती वीज काय झाली? अट्रॅक्ट झाली आणि ती वीज जमिनीत जाणार. पण जमिनीत जाताना ती वीज एवढ्या तीव्रतेत असते ते पूर्ण झाड जाळून टाकते आणि झाडाच्या खाली जेवढे लोक उभे असतील ते त्यांना पण जाळून टाकते किंवा त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी होतो. म्हणून पावसाळ्यामुळे झाडाच्या खाली कधीही थांबू नये. आता कोणतं वृक्ष लागवड केलं जातंय? ताडाचं. आता ताडाचं झाडाचं काय राहतं? ताडाचं झाड एकदम उंच असतं, येते लक्षामध्ये, नारळाच्या झाडासारखं असतं. म्हणजे समजा जी वीज अट्रॅक्ट होईल ती कुठं होईल? ताडाच्या झाडावर. आणि ताडाच्या झाडाचा कोणता पोर्शन जळला जाईल? हा वरचा. येतं लक्षामध्ये. जनरली झाडाच्या ज्या फांद्या त्या फार खालीपर्यंत आल्या असतात, पण ताडाचं झाड फार उंच असतं. म्हणजे जर बायचान्स जर तिकडून कोणी जात असेल एखादी व्यक्ती, तिथं वीज त्याच्या अंगावर न पडता कुठल्या कशावर पडेल? ती त्या झाडावर पडेल. येतं लक्षामध्ये. पुढचा प्रश्न आहे, एक अभिनव धोरण म्हणून भारताने त्याच्या कोणत्या शेजारी देशाच्या सीमेवर सुरक्षेच्या हेतूने मधमाशी पालन उपक्रम सुरू केलेले आहे? त्याचे चार पर्याय आहेत, पाकिस्तान, चीन, म्यानमार आणि बांगलादेश. त्याचा राईट आन्सर आहे बांगलादेश. तिथं पुढे मी दिलेलं पण आहे त्याचं. येतं लक्षामध्ये. तर तुम्हाला हे सगळे प्रश्न वहीमध्ये लिहून घ्यायचे, करंट अफेअरला एक सेपरेट वही लावा आणि डेली जसे जसे माझे व्हिडिओ जातील तसंच तुम्हाला ते उतरवून घ्यायचे. Okay, thank you so much.